नमस्कार मित्रांनो. मित्रांनो बघा, ही माझी शाळा. मी ज्यावेळेस पहिलीपासून शिकत होतो, ही माझी शाळा आहे मित्रांनो. तर भावांनो, हे गाव आहे हनुमंतखेडा, एरंडोल तालुक्यातील हनुमंतखेडा आहे, एरंडोल तालुक्यातील. तर एरंडोल तालुक्यामध्ये एरंडोलवरून मोजून 8 किलोमीटर ते 10 किलोमीटर हनुमंतखेडा आहे. तर भावांनो, मी लहानपणापासून ह्या शाळेमध्ये शिकलेलो आहे. बघा भावांनो, ही शाळेचं नाव आहे बघा, मराठी माध्यमिकमध्ये शिकलेलो आहे. आपली पंचायत समितीची शाळा, एकदम सुंदर आणि चांगलं शिक्षण होतं या शाळेमध्ये. मला खूप आनंद आहे, मी आज भरपूर वर्षातनं या शाळेमध्ये आलेलो आहे भावांनो. तर भावांनो, आपली आठवण असते, आपली लाईफ आपण जशी सुरुवात होते, तर ह्या शाळेमध्ये माझी सुरुवात झालेली आहे. मला सरांनी, गुरुजींनी, तर सर म्हणतात तेव्हा गुरुजी म्हणायचे, तर गुरुजींनी काय शिकवलेलं, काय मिळालं आहे मला ह्या शाळेतून मिळालेलं आहे सगळं भावांनो. तर भावांनो बघा, जिल्हा परिषद जळगाव माध्यमिक विद्यालय. तर भावांनो, खूप छान शाळा आहे. एरंडोल तालुक्यातली हनुमंतखेडा येथील शाळा आहे भावांनो. तर अशी माझी शाळा आहे भावांनो, जे आजपर्यंत तुम्हाला टीव्हीवर, चॅनलवर जे दिसतोय मी, ते हे सगळं इथून सुरुवात आहे माझ्या लाईफची. तर मी इथं शिक्षण घेतलेलं आहे भावांनो. तर भावांनो, तुम्ही कुठं शिकलेले आहेत, कोणत्या गावाला शिकलेले आहेत, हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. मी आपला विश्वासू Vijay Patil. ओके.